बोलले की होर्डिंग आमचेच का उतरतात, हे प्रश्नचिन्ह मी केलं, माझा वादविवाद झाला. कारण की बांधवांनो की परिस्थिती तशी की आजपर्यंत या गेली मला मी स्वतः दोन हजार चार ते दोन हजार चोवीस म्हणजे पाच विधानसभा पाच लोकसभा या निवडणुकांची त्या निवडणुकांचे जे जे पक्षांनी उमेदवार दिले त्यांचं सर्व विधानसभेच्या निवडणुकीची जबाबदारी त्या जंगलातनं पूर्ण करत असताना असा प्रसंग मला अरुण भाऊ या पंचवीस वर्षामध्ये म्हणजे पाच विधानसभेच्या निवडणुकांमध्ये पाच लोकसभेच्या निवडणुकामध्ये मला कधीही जंगलामध्ये पाहायला नाही मिळालं, ते आता मिळालं. आणि म्हणून आवर्जून विद्यमान आमदारांना माझं हे सांगणं आहे की तुम्ही होर्डिंग फाडाल, होर्डिंग काढाल, पण आमच्या हृदयातलं मात्र राजेंद्र मुळक काढू शकत नाही, तेवढंच खरं. आणि म्हणून इथे उपस्थित बांधवांना सांगतो की आदिवासी बहुल भागामधल्या लोकांवर जे टपका लागलेला आहे, मी माझ्या लोकांना म्हटलेलं आहे की यावेळेस जंगलातले जी गाव आहेत बावन बावन बूथ, बोथिया पालोरा, वळंबा पत्रे, कोलितमारा माऊली या सर्व ट्रायबल बेल्टच्या माझ्या सर्व आदिवासी बांधवांना मी विनंती केला आहे, कुठेतरी आपल्यावर लागलेला हा कलंक आपल्याला पुसून काढायचा आहे की जंगलातनं हा बिबट्या नेहमी आघाडीवर राहतो तो आणि केवळ आमच्यामुळे हा पुसून काढणं गरजेचं आहे. आणि त्याची सर्व सर्वस्व जबाबदारी माझ्या जनसामान्य माझ्या आदिवासी बहुल भागातील सर्व बांधवांनी घेतलेली आहे बांधवांनो. आणि म्हणून येत्या वीस तारखेला जे मतदान होणार आहे ते तुम्हाला तेवीस तारखेला त्या पट्ट्यातलं तुम्हाला दिसून पडेल. आणि म्हणून मी काही त्या विषयावर अधिकच बोलणार नाही. त्यामागची कारण असे की महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आमचे नेते सुनील बाबू जेव्हा पारशिवनी सावनेर विधानसभा होती, मला माहिती आहे कारण की मी त्यांच्याही पहिल्या निवडणुकीत दोन हजार चार मध्ये होती, त्यावेळेस मी त्या आदिवासी बहुल भागामध्ये घाटपेंढरीमध्ये जात होती, नरार बनेराला जात होती, रस्ते नव्हते, टायरिंग रोड नव्हते, पण माझ्या त्या मोठ्या बंधूंनी त्यावेळेस त्या रोड त्या भागात त्या माझ्या म्हणण्यावर त्या भागामध्ये टायरिंग रोड केलं, जंगलातनं फॉरेस्टची परमिशन नसताना. तिथे दिव्य भव्य पंधरा ते वीस करोडचं हॉस्पिटल दोन हजार चार ला मंजुरी झाली आणि यावेळेस ते दिव्य भव्य हॉस्पिटल घाटपेंढरीला माझ्या आदिवासी बांधवांसाठी केलं आमच्या लोकांनी. पण या आमदाराला कधी वाटलं नाही की त्या भागामध्ये आपण विशेष लक्ष दिलं पाहिजे. फक्त आणि फक्त त्यांनी त्या लोकांचा उपयोग मतदानासाठी केलं. आज तुम्ही आमच्या त्या भागामध्ये बघता, इथून चोरबावलीच्या त्या पलीकडे काही कुठलाही रोजगार नाही, महिलांना लघु उद्योग, छोटासा एकटा गृह उद्योग सुद्धा त्या भागामध्ये नाही. शिक्षणाचे आता दामोदर भाऊ बोलले, मला वाईट वाटते जेव्हा मी पहिल्यांदा माजी आमदार रामरतन भाऊ राऊत जे देवरी आमगावचे आमदार होते, त्यावेळेस मी त्या भागात प्रचाराला गेली होती, तेव्हा मला तिथे मनवरभाई पटेल यांची पीजी कॉलेज दिसलं देवरीला. सांगा बांधवांनो, देवरी आणि देवलापारमध्ये काय फरक आहे? बरेचसे लोक तुम्ही आउट ऑफ म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर जेव्हा आपण तुम्ही देवदर्शनाला कचारगडला किंवा तिकडे आपण आपण इथे बमलेश्वरीला जातो, छोटासा तालुका आहे देवरी, आमगाव देवरी, तिथे पीजी कॉलेज आहेत, डिपो म्हणजे फार्मसी कॉलेज आहे, असे अनेक कॉलेज पाहिले आणि मला आनंद वाटला त्यावेळेस की त्या एका संस्थेने, तिथल्या विद्यमान आमदाराने, विद्यमान खासदाराने तिथे काम केलं. पण आज एवढे वर्ष साधा I T I देवलापारला, जो जो I T I इतर मुलांसाठी असतो, ओबीसी साठी, आणि सर्व विद्यार्थी त्यामध्ये म्हणजे व्यावसायिक शिक्षण घेण्यासाठी तयार होतात, ते I T I सुद्धा देवलापारला सुरू करू शकले नाही. ही शोकांतिका आहे. शिक्षणाच्या संदर्भामध्ये बोलत असताना आम्हालाही वाटते की आमच्या ह्या शाळा दर्जेदार असायला पाहिजे, आमच्या मुलांना पूर्व प्राथमिक शिक्षण हे दर्जेदार मिळायला पाहिजे, ही सर्व पालकांची इच्छा असते. पण मात्र प्रशासनामध्ये एवढे दीर्घ वर्ष काम करत असताना कुठलंही शिक्षणाच्या संदर्भामध्ये त्या व्यक्तीला आस्था आली नाही बांधवांनो. आणि म्हणून म्हणतात की आपण त्यांना प्रश्न विचारला पाहिजे. प्रश्न विचारत असताना आपण पेटीच्या माध्यमातून मतदानाच्या स्वरूपामध्ये आपण त्यांना उत्तर देण्यासाठी तयार राहणं गरजेचं आहे. केवळ दोन दिवस आपल्याकडे उरलेले आहे. जे हे आपलं प्रचार प्रसाराचे माध्यम आहेत उद्या साडेपाचला बंद होणार आणि म्हणून आता खरी खरा प्रचार जो आहे आपला घरो म्हणजे घरोघरी जाण्याचा, लोकांना सांगायचा. लाडली बन बहिणा संदर्भामध्ये त्यांची मिसेस माझ्या आदिवासी भागामध्ये फिरत आहे, पण त्याचा तेवढा काही फरक पडत नाही, कारण की माझी जी बी टीम आहे कामाची माझ्या त्या आदिवासी बहुल भागामध्ये बनसोड भाऊ ती लागलेली आहे कामामध्ये, त्यांच्या सोबत राहते, ती जिथे जाईल तिच्या पाठीमागे माझी दुसरी टीम राहते आणि म्हणून आम्हाला कुठेही त्या गोष्टीची भीती नाही. पण सहजरित्या कुठली गोष्ट घेता कामा नये. आरोग्याच्या संदर्भामध्ये सुद्धा तीच परिस्थिती देवलापार ग्रामीण रुग्णालयाची आहे. आम्हाला वाटते की नॅशनल आहे फोर्टी सेवन वर आमचं हॉस्पिटल आहे, जब म्हणजे देशाचा मुख्य महामार्ग आहे कन्याकुमारी ते काश्मीर, या मार्गावर हॉस्पिटल असताना त्याची परिस्थिती का असायला पाहिजे? तिथे इमर्जन्सीमध्ये ऍक्सिडेंट केसेस, एखाद्या हायवेवर मोठी दुर्घटना झाली तर त्याला तिथेच त्याला सर्व सुविधा उपलब्ध व्हावे, ही आमची खूप वर्षाची मागणी होते. कैलासवासी माझे नेते स्वर्गीय आर आर पाटील साहेबांनी त्यावेळेस मला शब्द दिला होता, पण दुर्दैवाने आर आर पाटलांचा मृत्यू झाल्यानंतर माझा त्या हॉस्पिटलचं ट्रामा ट्रामा केअर ट्रॉमा केअर सेंटर उपलब्ध होऊ शकलं नाही. पण माझ्या त्याही नेत्यांनी मला खूप मदत केली. स्वर्गीय आर आर पाटील साहेब, सुनील बाबूंच्या माध्यमातून मला करवईला खूप मोठं दिव्य भव्य हॉस्पिटल उभारण्यासाठी मदत केली. बांधवांनो, जिल्ह्याच्या माजी अध्यक्षा विद्यमान सदस्य रश्मिताई बर्वेंचं आगमन होत आहे. आपण त्यांचं सर्वांनी जोरदार टाळ्या वाजून स्वागत करावं असं विनंती करते. बांधवांनो, अनेक प्रश्न आहेत त्या जंगली भागामध्ये. आज आमचे नेते स्वर्गीय मधुकररावजी किंमतकर काकाजींनी जे स्वप्न पाहिलं होतं सागरा प्रकल्पाच्या संदर्भामध्ये, सुप्रीम कोर्टाने दोन हजार दहा ला मंजुरी सुद्धा दिलेली आहे. चारशे हेक्टर जमिनी ओलिताखाली येईल असं त्यांनी अभिवचन सुद्धा दिलं. म्हणजे त्याच्यामध्ये कोर्टाने आपल्याला परवानगी दिली, पण दुर्दैवाने दोन हजार दहा मध्ये मानसिंग देवा बऱ्यांना आल्यामुळे तिथे थांबलं. पण थांबलं नाही तर त्याच्यामध्ये प्रोव्हिजन होऊ शकत होतं. विद्यमान आमदारांनी जर मनामध्ये ठरलं असतं, असेंब्लीमध्ये जर क्वेश्चन उचललं असतं, महाराष्ट्र राज्याच्या विधिमंडळामध्ये जर प्रश्न केला असतं, तर निश्चितच किंमतकर काकाजींचं स्वप्न जे सत्रापूर प्रकल्पासोबत सोबत झालेलं आहे ते सागरा पण पूर्ण झालेलं असतं. छोटीसा एक दुसरा प्रकल्प आहे लोध्याला, लोधा लिफ्ट इरिगेशन. राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री मधुकररावजी पिचड आणि किंमतकर काकाजींनी एक लोधा उपसा सिंचन सुरू केलं होतं बांधवांनो, पण तो अल्पशा निधीमुळे आजही तो पूर्णत्वास झाला नाही. आणि म्हणून असे अनेक स्वप्न आहेत की जे राजेंद्र भाऊ पूर्ण करू शकतात. आम्ही त्यांना काम करताना पाहिलं. गेले वीस वर्ष, वीस ते बावीस वर्षापासून नागपूर जिल्हा परिषदेमध्ये सदस्य म्हणून काम करत असताना राजेंद्र भाऊंना मी अगदी जोडून पाहिलेलं आहे. त्यांचं मग कुईचा विकास असो, उमरेडचा असो, रानबोडी वन्य वन्य का म्हणजे करंडला व्याघ्र प्रकल्पाच्या बाधित जो गाव होता रानबोडी, त्याचं पुनर्वसन असो, अनेक प्रकल्प त्यांनी या याच्यामध्ये पूर्ण करून दाखवलेला आहे. आणि म्हणूनच असा सरळ आणि सुस सुशील नेतृत्व असणाऱ्याला ज्यांनी पंधरा वर्ष एक स्वतःला म्हणजे एक समझोता ज्याला म्हणतो अशा नेतृत्वाला आपण तुम्ही आम्ही सर्वांनी परखलं पाहिजे. आणि येत्या अधिकच वेळ न घेता खूप बोलायचं आहे, आपण पुढेही बोलत राहू, कारण की आपल्याकडे खासदार आहे, तुम्हा सर्वांनी खासदार निवडून दिलेला आहे. आणि या माध्यमातून राज आमच्या नेत्यांचे नरेंद्रजी बंदाटे हे व्यासपीठावर येतील अशी मी विनंती करते की एक लिंक असते काम करण्याची, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती, विधानसभा आणि लोकसभा, म्हणजे त्रिसूत्रीपणा जो राज्य राज्य शासनाचा राज्य कर्त्यांचा असतो त्याच्यामध्ये एक सूत्रीपणा येण्यासाठी आहे. आणि म्हणून मी सर्वांकडनं हीच अपेक्षा आशा करेन की येत्या वीस नोव्हेंबरला बॅट या चुनाव चिन्हाच्या समोरची बटन दाबून आपण प्रचंड मताने राजेंद्र भाऊंना नव्हे तर आपले स्वतःचे हात बळकट करून दाखवून द्यायचं आहे. आणि म्हणून आपण या येणाऱ्या वीस नोव्हेंबरला आपण इतकं महत्वाचं जे निवडणूक आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे परिस्थिती कशी झाली, तिकीट नाही मिळाली आणि मिळाली मग लढणार किंवा नाही असे अनेक प्रश्नचिन्ह तुमच्या आमच्या मनात होते. आणि आदरणीय सुनील भाऊंनी हिरवी झेंडी दिल्यानंतर आणि तुम्ही सर्वांनी आग्रह धरल्यानंतर राजेंद्र भाऊंनी मनाची तयारी आपल्यासाठी दर्शवली बांधवांनो. आणि म्हणून तुम्हा सर्वांची जबाबदारी बनते की येत्या वीस नोव्हेंबरला घराघरात जाऊन कुठे आपले नातेवाईक बाहेर असतील तर त्यांना बोलावून एक एक मतदान, तुम्हाला असे एक उदाहरण उदाहरणं आहेत की आमचे बरेचसे नेतृत्व एक दोन मतांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झालेला आहे. आणि म्हणून ही दक्षता घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून परत सर्वांचा जय सेवा, जय जोहार, जय भीम, जय महाराष्ट्र.